फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर शेतकऱ्यांसंदर्भात ज्या विविध योजना आहेत तर याच्या संदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी आहेत जे पी एम किसान योजनेअंतर्गत लाभ घेत असतील किंवा नसतील तरी संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी किसान I D card म्हणजेच farmer I D card काढणे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे आणि याच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी शिबिरं देखील राबवण्यात येत आहेत आणि तुमच्या जवळच्या असणाऱ्या सी एस सी केंद्रामध्ये तुम्हाला हे I D card काढून मिळणार आहे. तर आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही नोंदणी प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि या नोंदणीसाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड लागणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या नावावरती जितके सातबारे आहेत किंवा आठ उतारा आहे तर या ठिकाणी हे सातबारे घेऊन तुम्हाला हे जवळचं जे सी एस सी केंद्र आहे तर तेथे जायचं आहे आणि त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आहे तो आधार कार्डला लिंक असला पाहिजे असा मोबाईल नंबर, तर ह्या तीन गोष्टी घेऊन तुम्हाला येथे म्हणजे जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन हे किसान ओळखपत्र म्हणजेच farmer I D card तुम्हाला तयार करायचा आहे. तर अनेक यूट्यूबवरती व्हिडिओज असे देखील आहेत की farmer I D card वाटप सुरू झालेलं आहे किंवा farmer I D card वितरण सुरू होणार आहे, तर अशी अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. परंतु लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोंच्या संख्येने शेतकरी आहेत जे farmer I D card सध्या तयार करण्याचं काम जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन करत आहेत आणि नोंदणी करत आहेत आणि त्यांना सदचा जो farmer I D कार्डचा जो फॉर्म आहे तो भरून झाल्यानंतर कन्फर्मेशनची फॉर्मची जी प्रिंट आहे ती तुम्हाला दिली जात आहे. तर आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किसान ओळखपत्र म्हणजेच farmer I D card कधी वितरण होणार तर असे अनेक प्रश्न आहेत, तर या संदर्भात आपण खात्रीशीर माहिती देणार आहोत. तर अशा प्रकारे सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे सी एस सी केंद्र आहे तर या ठिकाणी farmer I D card संपूर्ण शेतकऱ्यांना काढता येणार आहेत. मात्र अद्याप जे farmer I D card जे आहेत किंवा ओळखपत्र आहे तर किसान farmer I D card वाटपाचं काम सुरू झालेलं नाही. सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी आहेत जर तुम्ही सी एस सी केंद्रामध्ये जाऊन जर नोंदणी केली तर तुम्हाला कन्फर्मेशन फॉर्मची प्रिंट दिली जाते. farmer I D card अजून येण्यास सुरुवात झालेली नाही आणि कोणतेही अधिकारी नाही आहेत की ज्यांनी farmer I D card वितरणासाठी जी प्रक्रिया आहे ती सुरू केलेली आहे आणि अशी कोणतीही माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. अनेक व्हिडिओज असतील की farmer I D card वाटप सुरू झाले असतील तर असे अनेक व्हिडिओज आहेत ते केवळ अफवा आहे, परंतु अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचे farmer I D card वाटपाचा कार्यक्रम किंवा वाटप सुरू झालेलं नाही, कारण का सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू आहे, farmer I D काढण्याचं काम सुरू आहे, मात्र farmer I D card वितरण करण्यासंदर्भात अद्याप कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही आहे. आता हे farmer I D card दिसायला कसं असेल किंवा स्मार्ट कार्ड असेल का तर असे अनेक प्रश्न उद्भवतात, परंतु या संदर्भात लवकरच गव्हर्नमेंटमार्फत तशी अपडेट दिली जाईल आणि जर या संदर्भात जर काही कार्ड वगैरे वितरित करण्यात येत असतील तर ते देखील तुम्हाला सी एस सी केंद्रावरतून किंवा पोस्टलच्या माध्यमातून तुम्हाला घरपोच देखील मिळू शकणार आहेत. परंतु सध्या farmer I D card जे आहे तर याचं रजिस्ट्रेशन फॉर्म आहे, कन्फर्मेशन फॉर्म आहे तो तुम्हाला मिळतोय.
मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे farmer I D card जे आहे ते कार्ड वाटप करण्याचा कार्यक्रम अद्याप सुरू करण्यात आलेला नाही आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तुम्ही जर अद्याप जर farmer I D card काढला नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला हे farmer I D card काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.